माझे वडील मला विष देऊन मारून दूर फेकून आले. ते मला नेहमी म्हणायचे की तू आमची इज्जत धुळीला मिळवली आहेस, आमचे नाक कापले आहेस. मला माहीत नव्हतं की मी असं कोणतं काम केलं होतं ज्यामुळे त्यांची इज्जत धुळीला मिळाली होती. मी फक्त एक अपंग मुलगी होते, जिला या समाजाची काही समज नव्हती, जिचा या सगळ्या समाजासोबत काहीही संबंध नव्हता. माझ्या वडिलांनी मला विष दिलं होतं. त्यांच्या नजरेत मी मेले होते, परंतु एका चांगल्या माणसाची माझ्यावर नजर पडली आणि त्याने माझा जीव वाचवला. आणि मग त्यानंतर तो मला त्याच्यासोबत घेऊन गेला. त्यानं मला त्याच्या घरी नेलं आणि 3 वर्षानंतर मी जेव्हा 17 वर्षाची झाले तेव्हा त्यांनी माझ्यासोबत लग्न केलं. मी त्याच्यासोबत खूप खुश होते, पण एके दिवशी आमची एक मोलकरीण रडत रडत माझ्याजवळ आली आणि मला म्हणाली, ताई, माझ्याकडून तुमच्यावर होणारा हा अत्याचार बघितला जात नाही. जेव्हा मी तिला विचारलं, कोणता अत्याचार, कसला अत्याचार, तेव्हा ती म्हणाली, आज रात्री तुम्ही तुमच्या पलंगाखाली बघा, तुम्हाला स्वतःलाच सगळं काही समजेल. तुम्हाला समजेल की साहेब तुमच्यावर एवढे मेहरबान का आहेत. आणि रात्री नवरा झोपल्यानंतर मी जसं माझ्या पलंगाखाली पाहिलं तेव्हा माझ्या डोक्यावर आभाळ कोसळलं. असं वाटत होतं की आता माझा जीवच निघून जाईल की काय, कारण तिथे तर. नमस्कार, माझं नाव सीमा आहे. माझे वडील एका प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करत होते. माझ्या आईला देखील जॉब करायची फार हौस होती, पण माझे वडील तिला जॉब करू देत नव्हते. माझ्या आईच्या सौंदर्यामुळे तिला बाहेर जाऊ देत नव्हते ते. माझ्या आईचं शिक्षण माझ्या वडिलांपेक्षा जास्त होतं. माझी आई नेहमी म्हणायची की तुम्ही माझ्या शिक्षणावर जळता, त्यामुळे तुम्ही मला जॉब करू देत नाही. आणि मग याचमुळे दोघांचंही एकमेकांसोबत अजिबात पटत नव्हतं. नेहमी त्यांच्यामध्ये भांडण व्हायचं. आईच्या बोलण्यामध्ये जास्तच प्रभाव तिच्या मित्रमैत्रिणींचा होता. तिचे मित्रमैत्रीण नेहमीच आईला त्यांच्याकडे असलेल्या मोठ्या मोठ्या महागड्या वस्तू दाखवायचे. मग आईच्या मनामध्ये देखील कधी कधी इच्छा निर्माण व्हायची की ती देखील या अशा महागड्या वस्तू वापरू शकेल. त्यांच्यापुढे तिला तिचं राहणीमान खूप साधं वाटायचं. खरं तर आमच्या घरामध्ये कोणत्याच गोष्टीची कमी नव्हती. माझे वडील एवढे नक्कीच कमवायचे की त्यामुळे आमच्या घरातला सगळा खर्च आरामात भागू शकत होता. जेव्हा माझा जन्म झाला तेव्हा दोघेही खूप खुश होते, परंतु जेव्हा त्यांना समजलं की त्यांची मुलगी अपंग आहे तेव्हा ते दोघे एकमेकांवर आरोप लावू लागले. त्यांना एक तंदुरुस्त सुदृढ बाळ हवं होतं. माझ्या आईला तिच्या मैत्रिणींना सांगायला लाज वाटायची की तिची मुलगी अपंग आहे. माझे वडील तर तसेही मला त्यांच्यावरचं ओझंच समजत होते. मी पूर्ण दिवस फक्त रडत असायची. माझी आजी तेवढी एक होती जी माझी खूप काळजी घ्यायची, माझ्याजवळ बसायची, गप्पा गोष्टी करायची. मग अशीच मी मोठी होत गेले.
मला कुठे जाण्याची परवानगी नव्हती. मी माझ्या आईवडिलांचं भांडण बघत मोठी होत आले. आईचं सौंदर्य माझ्यात देखील उतरलं होतं, परंतु त्या सौंदर्याचा काय उपयोग, कारण माझ्यावर कोणी प्रेमच करत नव्हतं. जिथे मला फक्त ओझं समजलं जात होतं. माझे वडील नेहमी म्हणायचे की माहीत नाही कोणत्या चुकीची शिक्षा म्हणून आम्हाला ही असली मुलगी झाली. खरं तर मी त्यांची एकुलती एक मुलगी होते. माझ्या आई वडिलांना अजून दुसरं मूल नकोच होतं. फक्त मला म्हणायचे की ही दिसायला इतकी सुंदर मुलगी आहे, ती जरी स्वतःच्या पायावर चालू शकली असती तर बरं झालं असतं. आता कोण हिच्यासोबत लग्न करेल? माझ्या मनाला वाटायचं की माझ्या आईवडिलांनी माझ्यावर प्रेम करावं, माझेही लाड करावे जसे इतर मुलांचे होतात, पण ते माझ्याकडे बघायला सुद्धा तयार नव्हते. त्यांना एकमेकांसोबत घटस्फोट हवा होता, पण तो ते घेत नव्हते. त्याचं सर्वात मोठं कारण होतं मी. त्यांना मला एका अनाथ आश्रमामध्ये टाकायचं होतं, परंतु आजीनं तसं होऊ दिलं नाही. मग अचानक आजीची तब्येत खराब झाली आणि मग मला कोणी देखील विचारत नव्हतं. आजीवर उपचार देखील केले जात नव्हते आणि मग ती एका महिन्यानंतर कायमची सोडून गेली. तेव्हा मी खूप रडले. मी खूप विचार करत होते की देवाने मला देखील त्याच्याजवळ बोलवावं. आजीचा मृत्यू होऊन काही दिवस उलटले की तेवढ्यात आईवडिलांचं भांडण खूप जास्त वाढलं. आई तिचा सर्व राग मला मारून व्यक्त करायची. मी सुद्धा आजारी पडले तर तिने कधीही मला कोणत्या डॉक्टरला दाखवलं नव्हतं. कदाचित मी बरी देखील झाली नसते, पण आता तर आई माझ्या वडिलांच्या गैरहजेरीमध्ये परपुरुषाला भेटू लागली होती आणि तिनं मला सांगितलं होतं की ही गोष्ट कोणालाही सांगायची नाही. मग एका दिवशी माझ्या आईवडिलांमध्ये कोणत्या तरी गोष्टीवरून खूप मोठं भांडण झालं. त्यानंतर आई माझ्याजवळ आली आणि मला तिच्या हाताने जेवण भरवू लागली. मी हैराण झाले आणि चकित होऊन हा विचार केला की आज काय झालं की जी मला आई तिरस्कार करत होती ती स्वतःच्या हाताने जेवण भरवत होती. पण मला माहीत नव्हतं की त्या जेवणामध्ये विष मिसळलं होतं. जेवल्यानंतर मी बेशुद्ध झाले तेव्हा माझ्या वडिलांना वाटलं की मी मेले. त्यांनी मला उचललं आणि दूर एका ठिकाणी घेऊन गेले. तेव्हा माझं वय 14 वर्ष होतं. मी ऐकलं होतं की आई वडील स्वतःच्या मुलावर खूप जास्त प्रेम करतात. स्वतः उन्हाचे चटके सोसतात, परंतु स्वतःच्या मुलाला गरम हवा देखील लागू देत नाहीत. परंतु मला विष देताना माझ्या आईवडिलांचे हातपाय देखील थरथरले नव्हते. मी तर फक्त स्वार्थासाठी एकमेकांशी भांडणारे आईवडील पाहिले होते. कदाचित त्यांच्यामधील माणुसकी संपली होती. त्यांना त्यांचा प्रवास वेगळा करायचा होता. पण मी जर त्यांची अडचण होते तर त्यांनी मला सांगायला हवं होतं. मी कुठे त्यांच्या मार्गामध्ये अडथळा आणला असता? मला मारण्याची काय गरज होती? कदाचित त्यांना असं वाटत होतं की त्यांनी मला मारून टाकलं आहे. पण म्हणतात ना की देव तारी त्याला कोण मारी. मारणाऱ्यापेक्षा वाचवणारा खूप मोठा असतो. मी खरंच मेले असते, परंतु ऐन वेळेला एका चांगल्या गृहस्थाने माझा जीव वाचवला. मी दवाखान्यात बेडवर होते. मी खूप निराश आणि दुःखी झाले होते. आजच्या जगात कोण इतकं करतं कोणासाठी? जिथे सख्खे जन्मदाते आई वडिलांनी कचऱ्यात फेकून दिलं विष घालून.
माझ्यासाठी तोच एक खूप मोठा धक्का होता. त्या गृहस्थाने मला विचारलं की तुला विष कोणी दिलं होतं? मी म्हणाले, माझ्या आई-वडिलांनी. मी अपंग असल्यामुळे ते माझा तिरस्कार करत होते. माझ्यापासून सुटका मिळवण्यासाठी त्यांनी मला विष घातलं. हे त्या सगळं भल्या माणसानं ऐकलं आणि मला त्याच्या घरी घेऊन आला. त्याच्या घरी तो एकटाच राहत होता, कोणीच नव्हतं. तो खूप श्रीमंत होता. मी त्याला विचारलं की तुमच्या घरी कोणीच कसं नाही? तेव्हा तो म्हणाला की तुझ्यासारखंच माझंसुद्धा या जगात कोणीच नाही. तू इथे बिनधास्त राहू शकतेस, तुला कशाचीही कमी पडणार नाही. सुरुवातीला तर मी थोडी घाबरले होते, असं परपुरुषाच्या घरी कसं राहायचं, परंतु माझ्याकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता. आणि मग मी त्याला म्हणाले की तुम्ही मला काहीतरी काम द्या. तेव्हा तो हसून म्हणाला, तू काम करण्यासाठी या घरामध्ये आली नाहीस, तू या घरची पाहुणी आहेस. काम करण्यासाठी माझ्या घरामध्ये खूप सारे नोकर आहेत. मग त्यानंतर तो माझी देखील खूप काळजी घेऊ लागला. वेळ असाच निघून चालला होता आणि 3 वर्षानंतर जेव्हा मी 17 वर्षाची झाले, मला प्रेम म्हणजे काय असतं ते कळलं. तेव्हा मी मनातल्या मनात त्याच्यावर प्रेम करू लागले होते. मला तो खूप आवडू लागला होता. पण हे मी कधीही त्याला याबद्दल सांगितलं नाही. मग एके दिवशी अचानक त्यानेच मला लग्नाबद्दल विचारलं. मी खूप विचार केला की त्याच्यासारखा सुंदर मुलगा माझ्यासोबत का लग्न करेल, पण ते सर्व खरं होतं. मग त्याने मला खूप शॉपिंग करून दिली, मला प्रत्येक गोष्ट घेऊन दिली आणि त्यानंतर त्याने माझ्यासोबत लग्न देखील केलं. त्याच्यासोबत मी खूप खुश होते. आता मी त्याच्या घराची मालकीण होते. देवाने माझ्यासारख्या अपंग मुलीला इतका सुंदर चांगला जीवनसाथी दिला होता. त्याचं नाव सुनील होतं. रोज कामावरून घरी परत येताना तो माझ्यासाठी ताजं गुलाबाचं फूल घेऊन यायचा. मला घरातलं कोणतंच काम करू देत नव्हता तो. मी रोज त्याच्यासाठी नटायचे, सजायचे. त्यानं सांगितलं होतं की त्याचा खूप मोठा बिझनेस आहे आणि तो खूप श्रीमंत आहे. त्यामुळे मी खूपच निर्धास्त झाले होते. मला त्याच्यासोबत घेऊन जाताना त्याला कधीच लाज वाटत नव्हती, जशी माझ्या आई-वडिलांना मला सोबत नेताना लाज वाटायची. मी प्रत्येक पार्टीमध्ये त्याच्यासोबत जायचे. त्याचे सगळे फ्रेंड्स म्हणत होते की इतक्या सुंदर हँडसम माणसाने एक अपंग मुलीसोबत लग्न कसं काय केलं होतं. मीही खूप सुंदर होते, परंतु माझ्या आनंदात विरजण पडलं. कुणाची तरी दृष्ट लागली माझ्या संसाराला. कोणाची ना कोणाची अशी वाईट नजर नक्कीच लागते, तशी माझ्याही संसाराला लागली. मी नेहमी देवाकडे प्रार्थना करायचे की माझ्या आनंदाला, माझ्या सुखाला कोणाचीही नजर नको लागायला. मी आणि सुनील एकमेकांसोबत खुश होतो. आणि एके दिवशी आमची एक मोलकरीण मला जेवण देण्यासाठी माझ्याकडे आली आणि तेव्हा ती सांगू लागली, ताईसाहेब, मला हा अत्याचार पाहवत नाही. आणि मी काहीही न कळून विचारलं, कोणता अत्याचार, कसला अत्याचार आणि कोण करतंय? त्यावर ती म्हणाली, तुम्ही रात्री साहेब झोपल्यावर तुमच्या पलंगाखाली नक्कीच बघा. मी विचारलं, काय बोलतेस तू हे? तेव्हा ती बोलू लागली, ताईसाहेब, मी काहीही सांगणार नाही तुम्हाला. साहेबांना समजलं तर माझ्यावर खूप मोठं संकट येईल हो. परंतु पलंगाखाली तुम्ही नक्की बघा प्लीज, पण साहेबांना काहीही सांगू नका, नाहीतर मला कामावरून काढून टाकतील. मी हैराण झाले की ही तर माझ्या नवऱ्याच्या विश्वासातली कामवाली आहे, मग अशी का बोलते ही? मग मी रात्री माझा नवरा झोपण्याची वाट पाहत होते. माझ्या तर मनात देखील कधीच विचार आला नव्हता की पलंगाखाली असं काहीतरी असेल. मी मग नवरा झोपल्यानंतर जेव्हा पलंगाखाली वाकून पाहिलं तेव्हा माझ्याच पायाखालची जमीन सरकली, कारण तिथे हाताने बनवलेल्या चार बाहुल्या पडलेल्या होत्या. त्या चारही बाहुल्यांचे पाय तुटलेले होते आणि त्यांच्यावर सुया टोचलेल्या होत्या. त्या सगळ्या बाहुल्या दिसायला देखील माझ्यासारख्याच होत्या. मी खूप घाबरले. माझं अंग थरथर कापू लागलं. मी विचार करत होते की हे मी माझ्या नवऱ्याला सगळं विचारलं पाहिजे, परंतु त्याच वेळेला मला त्या कामवालीचा घाबरलेला चेहरा आठवला. तिने तर माझ्याकडून वचन घेतलं होतं की मी कोणाला काहीही सांगणार नाही. ती सांगायची की मी तुमची शुभचिंतक आहे, पण तुम्ही जर साहेबांना सांगितलं तर ते तुमच्यासोबत माझं देखील काहीतरी बरं वाईट करतील आणि मला कामावरून काढून टाकतील. मग माझी लहान लहान मुलं काय खातील? आणि मलाही तिची दया आली, म्हणून मी माझ्या नवऱ्याला काहीच नाही विचारलं. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा सकाळी त्या बेडखालच्या चारही बाहुल्या मी पाहिल्या तर गायब झाल्या होत्या. मग मी तिला म्हणाले की तूच सांग, असं काय आहे जे तू माझ्यापासून लपवतेस? त्या बाहुल्यांचं रहस्य काय आहे? तेव्हा ती बोलू लागली, ताईसाहेब तुम्हाला माहीत नाही का? तुम्हाला असं वाटतं का की तुमच्यावर कोणी इतकं मेहरबान का आहे? तुम्ही जरा विचार करा. तुमच्या आधीसुद्धा येथे खूप मुली आल्या होत्या, त्यासुद्धा खूप सुंदर होत्या आणि साहेबांनी असंच त्यांच्यासोबत लग्न केलं होतं. मग त्यानंतर तिनं तिचं बोलणं मध्येच थांबवलं आणि मग काही वेळाने पुढे बोलू लागली, ताईसाहेब तुम्ही खूप साधे आहात, तुम्ही जरा साहेबांपासून सावधच राहा. मला तुमची मदत करायची आहे. मला तर माझ्या कानावर विश्वासच बसत नव्हता. मी म्हणाले, आधी मला सांग की या बाहुल्याने काय होणार आहे? तेव्हा ती म्हणाली, ताईसाहेब, पहिल्या ताईसाहेबांच्या बेडखाली देखील अशा चार बाहुल्या साहेबांनी ठेवल्या होत्या, मी स्वतः पाहिलं होतं. मग त्यानंतर काही दिवसांनी ताईसाहेबांचा मृत्यू झाला. साहेबांनी सांगितलं की कोणालाही सांगायचं नाही. आम्हा सगळ्यांना देखील हे सांगायला मनाई केली होती की कोणाशीच काही बोलायचं नाही. आणि तिचं बोलणं ऐकून मला वेगळंच टेन्शन आलं होतं. मग मी तिला घाबरून म्हणाले की मला सांग आता मी काय करायला पाहिजे? तेव्हा ती म्हणली, ताईसाहेब तुम्ही इथून पळून जा. इथून थोडं दूर एक अनाथ आश्रम आहे, तुम्ही तिथे जा. तिचं बोलणं ऐकून मी खूप घाबरले होते. माझा नवरा तर माझी खूप काळजी घेत होता. माझ्या उपचारासाठी नेहमी टेन्शनमध्ये असायचा तो.
मला तर तो सांगायचा की मी डॉक्टरसोबत बोललो आहे, तुझा इलाज नक्की होईल. इतकं प्रेम तो माझ्यावर करत असतो, मग हे सर्व कसं काय करतो तो? मला समजत नव्हतं की कोणावर विश्वास ठेवू आणि कोणावर विश्वास नको ठेवू. ती कामवाली मग अजून एका कामवालीला घेऊन आली आणि तिने देखील तीच कहाणी सांगितली जी मला पहिल्या कामवालीनं सांगितली होती. आणि आता तर मी खूपच घाबरले होते. आणि एके दिवशी घरातून पळून गेले आणि मी अनाथ आश्रमात जात होते तेव्हाच माझ्या आईनं मला पाहिलं आणि गाडी थांबवून माझ्याजवळ आली. ती मला जिवंत पाहून रडू लागली. मी माझ्या आईला बघून घाबरले. मी पळू देखील शकत नव्हते. माझ्या डोळ्यामध्ये भीती पाहून तिला खूपच लाज वाटली आणि ती म्हणाली, बाळा मला माफ कर, मी तुझ्यासोबत जे काही केलं ते खूपच चुकीचं केलं. मला वाटलं की तू मेली आहेस, पण तू तर जिवंत आहेस. ती माझ्याजवळ येऊ लागली. मला तिचा खूप राग येत होता. मी म्हणाले, खबरदार जर माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न केलास तर मी तुला कधीही माफ करणार नाही. आणि ती माझ्या पाया पडली आणि माफी मागू लागली आणि म्हणाली, तुला मारावं हा निर्णय माझा नव्हता, तर तो निर्णय तुझ्या वडिलांचा होता. मी मजबूर होते ग, परंतु आता तू माझ्यासोबत राहशील का? तुझा बाप माझ्यापासून वेगळा झाला आहे. ती खूप रडू लागली आणि म्हणाली, माझ्यावर विश्वास ठेव, माझ्या आतील मायेला समजून घे, एक संधी दे. माझं देखील मन भरून आलं आणि मी तिला मिठी मारून खूप रडले. मग माझी आई मला तिच्या घरी घेऊन आली. मी विचारलं, पप्पांचा आणि तुझा घटस्फोट का झाला? तेव्हा ती मला सांगू लागली की मला तुझ्या वडिलांसोबत राहायचं नव्हतं, मला पैशांची लालच होती, मला तुझ्या वडिलांचा एक मित्र आवडायचा. मग एका दिवशी तुझ्या वडिलांना ही गोष्ट समजली आणि त्यांनी मला घटस्फोट दिला. त्यांनी दुसरं लग्न केलं. मला तर त्यानंतर एक क्षण देखील शांतता मिळाली नाही. पण मला समजले की कोणताच पुरुष विश्वास ठेवण्याच्या लायकीचा नसतो. मी ज्याच्यावर प्रेम केलं आणि तुझ्या वडिलांना घटस्फोट दिला, त्यानंतर त्या व्यक्तीने माझ्यासोबत लग्न करायला नकार दिला. मग मी एकटी पडले. मी नोकरी शोधायला सुरुवात केली. मग त्यानंतर मला नोकरी देखील मिळाली. जेव्हा मी नोकरी करायला सुरुवात केली तेव्हा मला जाणीव झाली की कितीतरी मोठी चूक मी केली आहे. किती जोडपी मुलांसाठी तळमळतात, देवाकडे प्रार्थना करतात, नवस करतात आणि मी माझ्या स्वतःच्या हाताने स्वतःच्या मुलीला विष दिलं. मला माफ कर बाळा. ती मला माफी मागत होती आणि मी तिला माफ केलं. ती खुश झाली आणि म्हणाली, मी तुला आता कुठेही जाऊ देणार नाही. इतकी वर्ष तू कुठे राहिली होतीस? मग मी आईला माझी सगळी कहाणी सांगितली. तेव्हा आई रडत म्हणाली, हे सगळं माझ्यामुळेच झालं आहे. मी चांगली आई नाही होऊ शकले. माझ्यामुळेच तुला इतक्या अडचणी सहन कराव्या लागल्या. तू तुझ्या आईला माफ कर, पण आता मी तुला कधीच तक्रारीची संधी देणार नाही. एक चांगली आई होऊनच दाखवेन. आता मी तिच्या घरी राहू लागले. ती माझ्यासोबत बोलण्याचा खूप प्रयत्न करायची. आई अजूनही दिसायला सुंदर होती. ती एक लग्न झालेल्या मुलीची आई वाटतच नव्हती. कोणीही अगदी सहजच फसत होतं. तिचं वय आणि तिच्या एकंदरीत राहणीमानावरून.
ती माझी मोठी बहीण वाटायची. आता तिच्यावर खूप सारे पुरुष जीव ओवाळून टाकायचे. आईने सांगितलं की मी जिथे जॉब करते तिथून हे घर मला त्याच कंपनीने दिलं आहे. ऑफिसकडून मला एक गाडी देखील मिळाली आहे. ती एका मोठ्या पोस्टवर काम करत होती. तिने मला सांगितलं की लवकरच तुला तुझ्या नवऱ्याकडून घटस्फोट मिळवून देईल. तुला घाबरण्याची काहीच गरज नाही. आता तू अजिबात एकटी नाहीस. तुझी आई तुझ्यासोबत आहे. मी खूप खुश होते की मी एकटी नाही, माझी आई माझ्यासोबत आहे. पण मला कुठे ना कुठेतरी माझ्या नवऱ्याला सोडण्याचं दुःख नक्कीच वाटत होतं. मला अजूनही त्या माणसाच्या मनामध्ये नक्की काय चालू आहे याबद्दल काहीच माहीत नव्हतं. आई ऑफिसमधून आल्यावर माझ्यासोबत खूप साऱ्या गप्पा गोष्टी करायची. मला सांगायची की मी आता माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना सोडून दिलं आहे. सगळ्या मला कमीपणा आणायच्या. त्यांनीच माझ्या मनामध्ये विष कालवलं होतं. मग मी म्हणाले की माणूस चुकामधूनच शिकतो. मग एका रात्री मला तहान लागल्यामुळे मी उठले आणि किचनकडे येऊ लागले. तेव्हा मला माझ्या आईच्या खोलीतून आवाज येत होता. माझ्या मनामध्ये जरा कुतूहल निर्माण झालं. मग मी विचार केला की बघूया तरी रात्रीच्या वेळी आईच्या खोलीमध्ये कोण असतं. आईने तर सांगितलं होतं की तिने सर्वांसोबत संबंध तोडले होते. ती आता कोणत्याच मित्रमैत्रिणींच्या संपर्कात नाही. मग यावेळी रूममध्ये तिच्या कोण असेल? मी बाहेरच थांबून ऐकलं तर मला एका पुरुषाचा आवाज येत होता. आईला तो माणूस बोलत होता, तू लवकरात लवकर तुझ्या मुलीला घटस्फोट मिळवून दे, नाहीतर मी तुला कामावरून काढून टाकेल आणि तुझं घरही काढून घेईन. मी हे ऐकून चकित झाले की हे माझ्याबद्दल का बोलत आहेत. आणि तो माणूस म्हणाला की मीच तुझ्या मुलीच्या घरी मोलकरणींना पैसे देऊन तिच्या नवऱ्याबद्दल तिच्या मनात विष कालवलं होतं, कारण तिने ते घर सोडून यावं म्हणून. आणि त्या चार बाहुल्यासुद्धा मीच पलंगाखाली ठेवल्या होत्या. आता तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण हे सगळं माझ्याबद्दल बोललं जात होतं. तो आईचा बॉस होता आणि तो माझ्याबद्दल असं का बोलत होता? माझी आई म्हणाली की तुम्ही सांगाल तसं मी करेन, पण कृपा करा आणि माझ्याकडून काहीही हिरावून घेऊ नका. मी माझ्या मुलीला गोड गोड बोलून जाळ्यात घेतलीच आहे. ती खूप साधीभोळी आहे, माझं नक्कीच ऐकेल आणि तिच्या नवऱ्याला घटस्फोट देईल. पण मला हे समजत नव्हतं की माझा घटस्फोट करून त्या माणसाचा काय फायदा होईल. पण मी जेव्हा त्याचं पुढचं बोलणं ऐकलं तेव्हा मला फार मोठा धक्का बसला. मला तर माझ्या स्वतःच्या मूर्ख बुद्धीवर खूपच राग आला होता. मी माझ्या प्रेम करणाऱ्या नवऱ्यावर विश्वास ठेवला नाही. किती सहजपणे या सगळ्यांच्या जाळ्यात अडकले मी. इतकी निर्बुद्ध झाले होते मी. माझी बुद्धी माती खायला गेली होती. आणि एका नोकरावर विश्वास ठेवला मी आणि स्वतःच्या मुलीला विष देणारी ही नीच आई अचानक इतकी कशी काय चांगली होऊ शकते हेही मी विसरून गेले होते. हा तर व्यवस्थित आखलेला प्लान होता आणि ती कामवाली देखील या सर्वांमध्ये सामील होती.
मी त्यांच्या बोलण्यामध्ये आले. त्यांनीच माझ्या बेडखालीच्या 4 बाहुल्या ठेवल्या असतील आणि त्या इतर मुलींच्या गोष्टी देखील अशाच काहीतरी रचल्या असतील खोटं सांगून. आता मला एकदम गुदमरल्यासारखं झालं. मला त्या घरातून बाहेर निघायचं होतं. मग दुसऱ्या दिवशी आई ऑफिसला गेली तेव्हा तिची कामवाली माझ्यावर नजर ठेवण्यासाठी आली. मी तिला म्हणाले, माझी मदत कर, मी तू सांगशील तितकी रक्कम तुला देईन, मला माझ्या नवऱ्याच्या घरी घेऊन चल. माझी आई खूप अत्याचारी आहे. माझी आई अजिबात बदललेली नव्हती. तिने फक्त माझ्यासमोर चांगलं असल्याचं नाटक केलं होतं. मी सांगितलं की ती माझा घटस्फोट करून देणार आहे, माझा संसार उद्ध्वस्त करणार आहे आणि त्या श्रीमंत माणसासोबत लग्न करून ती मला सोडून निघून जाईल. तू माझी मदत कर. मी त्या मोलकरणीला खूप सारं पैशांचं आमिष दाखवलं आणि सत्य परिस्थिती सांगितली. तेव्हा त्या कामवालीला माझ्यावर दया आली. तिला देखील पैशांची गरज होतीच, त्यामुळे तिने माझी मदत केली आणि मी गाडी करून सरळ नवऱ्याजवळ गेले. माझा नवरा माझ्या आठवणींमध्ये खूपच व्याकुळ झाला होता. तो मला बघून खुश झाला आणि म्हणाला, तू कुठे गेली होतीस मला न सांगता? मी तुला कुठे कुठे नाही शोधलं. अगं, माझ्याकडून काय चूक घडली होती त्यामुळे तू मला सोडून गेलीस? मग मी त्याला सगळं सांगितलं. मी म्हणाले की मी घाबरले होते, मला माफ कर. मी तुझ्यावर विश्वास न ठेवता चुकीच्या माणसांवर विश्वास ठेवला. मी त्या दिवशी माझ्या आईचं आणि माझ्या सासऱ्याचं म्हणजे तिच्या बॉसचं ऐकलेलं सगळं बोलणं माझ्या नवऱ्याला सांगितलं. माझ्या आईशी जो बेडरूममध्ये बोलत होता तो माझ्या नवऱ्याचा वडील होता. माझी आई आणि तुझ्या वडिलांनी आपल्याला वेगळं करण्यासाठी एक प्लॅन बनवला होता. ते दोघेही मिळालेले आहेत. तुझे वडील माझ्यासारख्या अपंग मुलीला स्वतःची सून म्हणून स्वीकारू शकत नाही. त्यांना तुझ्या खांद्याला खांदा मिळवून चालणारी मुलगी पाहिजे, जिच्यामध्ये काहीच कमतरता नसेल. ते माझ्या आईसोबत यासाठी लग्न करणार आहेत. त्यांची अशी इच्छा आहे की माझा आणि तुझा घटस्फोट करावा. माझ्या नवऱ्याला हे समजल्यानंतर तो खूप हैराण झाला आणि म्हणाला, माझा बाप चांगला माणूस नाही, त्यामुळेच मी त्याच्यापासून वेगळा राहतो. त्यांना अय्याशी करण्याची सवय आहे. प्रत्येक सुंदर मुलीला ते लग्नाचे स्वप्न दाखवतात. स्वतःच्या पैशाच्या जोरावर ते मुलींसोबत मौजमजा करतात आणि मग त्यांची भूक मिटली की त्यांना सोडून देतात. याचा अर्थ माझ्या नवऱ्याचा बाप माझ्या आईला स्वतःच्या स्वार्थासाठी वापरत होता आणि माझी आईसुद्धा काही चांगली बाई नव्हतीच. मग नवऱ्याने मला वचन दिलं की तो मला कधीच सोडणार नाही. तो माझ्यावर खूप प्रेम करत होता. आता मी ठरवलं होतं की कोणीही काहीही बोलले तरी मी माझ्या नवऱ्यापासून कधीच दूर जाणार नाही व कोणावर सुद्धा विश्वास ठेवणार नाही. खरंच माझ्याकडून खूप मोठी चूक झाली होती. स्वतःच्या आईवडिलांनीच केलेल्या विश्वासघातानंतर मी माझ्या प्रेमळ नवऱ्यावर विश्वास ठेवू शकले नाही. पण आता आम्ही दोघेसुद्धा खूप खुश आहोत.